माऊली ट्रॅक्टर्स कुर्डुवाडी, खास शेतकरी बांधवांसाठी कमीत कमी कागदपत्रात एका दिवसात लोन करून 10 रुपये डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जावा आपला मनपसंत tractor. Mauli tractors, Eicher showroom, Pandharpur road, Kurduwadi. Proprietor Vitthal Mohite. Phone क्रमांक 8412044172.
येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. येड्याचा विचार फुगीरपणा अन रिकाम्या राणी हसतय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 न बघा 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 हे गाव कसं असतंय. बघा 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 सारे गाव कसं असतंय. तुम्ही मिळून सारे बघा आता गाव कसं असतंय.
नमस्कार, मी शंकर वाघमारे, संगीत विशारद, Shankara recording studio, Barshi, proprietor.
नमस्कार, मी निशा साबळे, ॲक्टर आणि सिंगर, सोलापूर.
होय हो. अहो, इकडे बघा की माझ्याकडे.
अहो, तुमच्याकडेच बघतोय नेहमी आम्ही. हा? काय विषय, आज लयच नटलाय तुम्ही, साडी पिढी, हा चेहरा पिरा लयच भारी दिसायला लागला आज तुमचा. काय विशेष आहे काय की बहुतेक? हा? लय सुंदर दिसायला लागला तुम्ही आज.
ह्याला काय नटणं म्हणतात काय? बघा त्या सरपंच बायकडे किती सोनं साड्या आहेत. मला पण पाहिजे संक्रांतीला सोनं आणि साड्या.
अहो, काय तुम्ही त्या सरपंच बाईचं कौतुक सांगताय? अहो, तुम्हाला ना आपलं ऊसाचं बिल आलं का ना, काय पाहिजे ते घेऊ, काय साड्या काय आणि सोनं. अहो, सोन्यानं मोडून टाकू तुम्हाला आम्ही. हा, तुम्ही काय एवढी काळजी करता?
तुम्हाला इकडे जायला तिकडे जायला असतात पैसे, आणि मी एक साडी आणि सोनं मागितलं की लगेच उसाचं बिल सांगते.
अहो अहो, तुम्ही इकडलं तिकडलं कशाला काय बसलाय बरं तुम्ही? हा? अहो, तुम्हाला काय कमी पडू दिलंय का मी आजपर्यंत? हा? आणि इथनं पुढं सुद्धा तुम्हाला काय कमी पडू देत नाही. तुम्ही तसलं काय बाकीत बोलू नका, कळलं का? तुम्हाला काय पाहिजे, साडी सोनं, अहो घेऊन टाकू आपण. हा.
तुम्ही काय आणत नसता, नका आणू. मी माझ्या भावाला सांगते, ती येते घेऊन.
अहो, त्याचा काय संबंध?
अहो, तुम्हाला काय वेळ पीड लागले का? हा? अहो, ती का आणून देईल तुम्हाला?
का नाही देणार? वाटण्या चालू आहेत तिकडं. माझा हिस्सा आहे, माझ्या सहीशिवाय काहीच होत नाही. नका देऊ तुम्ही.
सतीश, झालं का तुझं कांदा बिंदा बेसून भरणा बेसून झाला का तुझं?
झालंय का?
काय तिकडे सगळं आमचं फरकच पडलंय, तुझं आपलं चालू आहे आपलं.
अरे दादा, मग तुला मी तीच सांगतोय किती दिवस झाला आपल्या विहिरीला पाणी नाही, गाळ काढावं लागतंय त्याचा.
काय सांगतो?
तू पैसे बी द्यायला तयार नाही. निम पैसे दे, निम मी भरतो, गाळ काढू, दोघाला बी पाणी पुरल.
हे बघ सतीश, माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्या वाटणीचा गाळ तसाच राहतो, तू तुझ्या वाटणीचा काढून घे.
अरे तसं कसं आडवं बोलतोय लागा तू, काय कळतच नाही तुझं.
आडू का? एक तर माझं एक एवढा बांध पण कोरलाय का तू.
बांधाचं काय बोलू, कुठं कोरलाय बांध म्या?
हे बघ ना, एक बांध कोरलाय तू.
उग काहीतरी आडवं बोलू नाही तर ह्यो.
हो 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 हो, तुला बघतो, थांब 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 थांब, तुला
तो म्हणजे तुझा जीवच घेतो रे, तुला सोडतच नाही आता.
थांब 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 थांब, तू थांब थांब, तुला बघतोच बघतोच बघतोच.
थांब, तुला धावतो कसं आहे ते. येतो आबासाहेबाला घेऊन, तुला धावतो कसं आहे ते.
जाऊ चल, बघतो ना मी पण सरपंचानं माझ्या वाटणी केली, बघतो मी पण. चल चल.
माझ्या पप्पाला मारलं तुझ्या काकांनी, तुला सोडणार नाही आता मी.
नामदेवराव, काय राव, हे सतीश सकाळपासून गेलोय, कुठे गेलं काय समजायलाच मार्ग नाही राव. माझे सगळे कामं खोळंबले ते.
अहो आबासाहेब, तुम्हाला यातलं माहिती नाही?
काय?
अहो सतीशरावचा भाऊ आहे का, यो मुंबईवरनं आलाय.
बर.
आणि त्या दोघाची अहो रानात बांधणं, बांधावरनं बांधणं, अहो सामुदायिक हिर आहे ना, त्यो बी म्हणतोय माझीच आहे. त्याला थोडं तर कळायला पाहिजे का नाही? अहो आई बापानं वाटणी दिलेली आहे, पण तो दादागिरीच करतोय सतीशरावर. ते म्हणतोय घर माझं आहे, रान माझं आहे आणि तू इथनं निघ. मी येताना ऐकलं ते, आणि त्यांची भांडणं दोघाची इतकी निभार लागली होती, दोघं मिळून रानात गेले ती रानात, मी स्वतः बघितलंय डोळ्यानं.
मला कसं काय सांगितलं सतीशनं?
आईला ते काय आपल्याला माहित नाही.
आबासाहेब चला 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 रानात चला.
हा.
ती दादा आलाय मुंबईवरनं, सकाळी मला त्यानं हाणलंय.
काय म्हणतो?
मग काय, आलाय ती मुंबईवरनं, ती म्हणतंय सगळं आता ही माझंच आहे, तू बाहेर निघ म्हणतोय घराच्या.
कस काय माझ्यासमोर वाटणी केली की हा?
केली पण ती ऐक नाही ना.
अरे तुझ्या आईला तुला मारलंय. चल बघू कोण आहे ते, बघू कोण बी आडवे येऊ दे की.
हा चला चला चला.
ओ आबासाहेब, तुम्ही पुढं व्हा, मी पाटलाला घेऊन येतो. या मायला एकाला दोघं पाहिजे ती का नाही?
ठीक आहे ठीक आहे, बघू ते सरपंच येऊ दे ना तर पाटील येऊ दे, बघतो मी.
चला.
मारी कम्प्लेट. मी तू इकडे, तुला मी काय सांगितलं होतं? नंबर आण. काय सांगितलं होतं?
नंबर.
आणला का तू नंबर?
अहो अहो, काय झालं? का मारताय त्याला तुम्ही?
नंबर आण म्हणलं होतं.
अहो, त्यांनी शाळेत पहिला नंबर आणला ना, अजून कसला नंबर मागताय तुम्ही?
अगं मम्मी, शाळेत पहिला क्रमांक आला माझा. त्यांचं ह्याला काय नाही पडलं, मॅडमचा नंबर मागितला होता.
मॅडमचा नंबर तुम्हाला कशाला लागतोय?
अहो कसं आहे माहितीये का, कम्प्लेट तोंडाकडे बघून वाटत नाही का आपण तसलं काय करल?
ते कसं आहे माहितीये का, ऑनलाईन फी भरायची असते व. काय करायचं असते, ऑनलाईन फी भरायची असती. व्हॉट्सअपला अभ्यास बिभ्यास टाकते ती. आपण काय प्रायव्हेट अजिबात काम बिम करत नाही. कम्प्लेट सरकारी सरपंच सरकारी काम करीत, आणि आपण कशाला हो? तुम्ही असताना काय करायचंय नंबर कम्प्लेट. पटलं का? पटलं?
जय जय राम कृष्ण हरी.
रंग्या, सरपंच कुठे आहे?
हो. हाय तर क्या?
कळतंय की मला तुमचं सगळं. कशाला पाहिजे तुम्हाला मॅडमचा नंबर. चल रे.
सरपंच,
सरपंच
धीरज आलाय.
बाहेर बाहेर.
आलोच आलो म्हणायचं कम्प्लेट. कोण कोण येते आणि कुणाचं मिटवायचे माझ्याकडेच आहे.
राम राम. तुम्ही जे आमची वाटणी केलेली आहे ना आणि जे आम्हाला जे वाटून दिले आहे ना शेत, जमीन, बांध, त्याच्यासाठी आणखीन परत सतीची माझी खूप भांडणं झालेली आणि धराधरी सुद्धा झाली. तर ते काय असेल ते आमचं मिटवायचं जरा थोडं काय.
कारण ती वाद तर तवा मी कम्प्लेट मिटवून टाकला होता सगळ्याचा. आणि परत अजून आला का ती सतीश आबासाहेबाचा आहे, त्याच काय तर असं शिकवलं. चल एकदा आता ती काटा बसवतो सगळा, परत तुम्हाला ताप होणार नाही आणि मला बी होणार नाही कम्प्लेट. चल हो पुढं. अरे तू माग चालत जा, छत्री सरपंचाच्या फरदार तुला तुझ्यासाठी ठेवली बरं फरदार नीट.
सरपंच सतीश म्हणलं तर आबाचा माणूस ना.
पांड जा तुझी बघ तू आबाकडे बी त्याच्याकडे बी काळजी करू.
आप्पा तुम्हाला काय सांगायचं राव, आज घरी लय किरकिर करायला लागले तर राव.
काय झालं आता?
आता संक्रांत यायला लागले. संक्रांतीमुळे साड्या घ्या नवीन, सोनं घ्या, गळ्यातलं घ्या, गंठन घ्या.
पाटील, आता ही सोनं जी तुम्ही घेणार आहे आणि कपडे ह्याचा ठराव घेऊन मी आता घरीच येतो तुमच्या.
हा.
आता भाऊसाहेब तुम्ही घरगुती ठराव घ्यायला लागला आता. अवघड आहे का?
अरे पाटील,
अरे नाना,
तुम्हाला काय माहित नाही?
नाही.
अहो सतीशरावचा भाऊ मुंबईवरून आलाय.
काय झालं?
आणि दोघांची भांडणं झाली ती रानासाठी.
हा?
अहो रानासाठी भांडणं झाली ती का न हो. आणि आबासाहेब आणि सत्येशराव रानात गेले ती. अहो लय मोठी भांडणं झाली ती. आणि तुम्ही कसल्या परिस्थितीत चला माझ्या संग. काय?
चला चला हो,
चला चला. ए रंग्या चल गे.
मी जुळवा जुळवा करणे
यायला बी एवढं ती बी एवढं कवा सुधारायचं. ए, आलो पाटील, थांबा.
पाटील बाई, हो पाटील बाई, पाटील बाई, हो पाटील बाई.
काय हो भाऊजी?
अहो पाटील बाई, चला की तिकडे लवकर. ते भांडण लागले ते सतीच्या माळ्यात आणि पाटील मिटवाय गेले तर तिथे पुन्हा
काय सांगताय?
काय सांगायचं तुम्हाला, मारा मारायला लागले पाटलाला, मारते का काय? चला तुम्ही बर पटापटा लवकर.
दादा आलाय, दादा जेवण करतोय, दादाला घेऊन येते मी. हो तुम्ही पुढं.
अहो, चला लवकर या बर.
हा हा चला.
आबासाहेब काय ते एकदा खटका मिटवून टाका गडे.
हा.
ही सारखं सारखं माझ्या डोक्याला ताप नाही झाला पाहिजे. आता ही बांध तुम्हाला कोरल्याला दिसतोय का? दिसतोय कोरल्याला? सांगा बरं, बांध कोरला म्हणतोय मला.
बर, मी परवा तर तुमची वाटणी सगळी करून दिली, परत हे काय गोळ घालून ठेवलंय? हा
काय तर सारखं डोक्याला ताप करते राव, येतंय की लगे काहीतरी बोलत बसतंय.
हा
सारखं सारखं ते आपल्याला एकदाच काय ते त्याचा खटका मिटवून टाका.
बर बर बर, येऊ दे त्याला, बघतो मी काय करायचं. कोण बी येऊ दे, बघू आपण काय मिटवून टाकू ते सगळं तुझं.
हा हा.
सरपंच साहेब, त्याच्या रानाला बांध सगळा कोरलाय बघा इकडे.
तू थांब, ही त्यानंच कोरलंय का?
हे सगळं त्यानं कोरलेलं आहे.
अरे या आबाच्या नादाला लागून कंप्लेंट बिघडलंय पार. मला चल ती मला मला थांब थांब, मला हे बघू दे.
हे सगळं रान कोरलंय, प्लस माझं सगळं भिजत चाललं, पाणी सुद्धा नाही सरपंच साहेब. गाड गाड्या पैसे मागताय.
हे ना काय
तुम्ही बघा ना किती किती कंप्लेंट बांध कोरला ते.
आली का छत्री?
काय आबा, हे असलं शिकवण आहे का तुमची? हा म्हणजे तुम्ही राव गाव टोकरता, गाव पोकरता आणि राव ही बांध तर ह्याचा राव हे मुंबईला असते.
सरपंच, हे आमची वाक्य आहे ती. गाव खाणार, गावचं खाणार तुम्ही, टोकराला लावणार तुम्ही, आणि आमच्यावर काही करता का येऊन परत? हा
अहो गावाचं, भावाचं आणि देवाचं कधी सुद्धा खाऊ नये आबासाहेब. अहो एवढं सरपंच की गाजवतो, अजून कोणाचं खाल्लं नाही. विचारा ती पाटील उद्या पाटलाला विचारा.
काय झालं सरपंच?
अहो बघा की काय राव ही मुंबईला असते.
हा.
आता मला सांगा कंप्लीट, ही ही सरळ दिसत का निटुबा? इटुबा सुद्धा राव नीट दिसतो.
हे सगळं बघा, सगळं कोरलाय.
तू गप केला का बोलतोय ना? आम्ही कशाला आलो इथं? बोलतोय की आता तुझ्याच बाजून आम्ही खराची नाही देतो. हे का पटतंय का बघ, ही बांध बघा, निटुबा इटुबा तर काय दिसतो का? काय बघा समधी बघा.
आबा
ती टोकरलाय म्हणतोय बांध, कुठं टोकरलाय दावा बरं म्या.
ऐका सतीश काय म्हणते ऐका आधी, कुठं टोकरला सरळ बांध आहे ते.
कुठं दिसतंय टोकरल्याला बांध?
अहो, ही निटोबा बघा, डोळ्यात माती गेली का? आबा होय आबा होय, अरे बाजूला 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 मागवायचं पाटील,
ए, सतीच्या अंगावर सतीच्या अंगावर जातो.
सरपंच तुम्ही दादागिरी करू नका.
मागवायचं माग.
पण तुझा नादच पुरा करेल.
ए दादा,
अरे ह्यालाच म्हणते सक्का भाऊ पक्का वैरी.
ए, दादागिरी आबा.
हरका बाजूला लय का तुम्ही जा, लय भारी लागला. थांबा जरा, लय शहाणपणा लागला करायला तुम्ही. ह्यालाच म्हणते सक्का भाऊ पक्का वैरी. आला का?
सरपंच काय असेल ते तुम्ही सगळं सामोपचाराने मिटवा.
अहो मग मी हेच सांगायला आलो, ही टोकरते मान कुणी टोकरला मोजणी बघा. हा अगला का मी तंटामुक्तीचा अध्यक्ष पण मीच आहे. हे काय गावात चाललंय?
आता बघा कशी मजा आहे. आता त्याला वाटेल हे केलंय, त्याला वाटेल ते केलंय, बस बोंबलच. या या आमच्याच अंगावर. हा नाही, मी कशाला, मी नाही. हा हो का? अयो
आबासाहेब, माझ्या अंगावर आला बरं केलं, अजिबात नाही काय पाटील, अजिबात नाही.
सरपंच शांत राहा, शांत राहा.
दाजी, कोण काय म्हणलं तुम्हाला?
कोण आहे पाटील? कोण आहे पाटील?
हा?
कोण आहे?
कुठे आपलं तर काहीच नाही.
हो.
अरे काय काय काय
आपलं काहीच नाही.
हा, कोणाला मस्ती आली?
या पंचकृषीत तुझ्या दाजीला हात लावायचा अजून कोणाची ताकद नाही.
दि दगड, दि.
आबासाहेब मेवण्यात आमचे आमदार आहेत.
बरोबर. बर बर बर
कुठं असते?
हा, आमदार आहेत, आमदार.
अहो काय झालं, ते आहे सतीश.
हा. बर.
ती कुठे गेलं रे? तो काय हिताचा भाऊ झाला काय राडा, ह्यांना मिटवाला, आम्ही मिटवायला, मग आम्ही सगळे मिटवायला.
हा. हा.
तर भांडणं आमची कशी असतील? अहो तुम्ही आमदार आहे, आमदार कम्प्लेट, मग आमची भांडणं असतील तुम्हीच सांगा, असतील का?
काय
हे खरं आहे काय म्हणते ती?
खरंय माग एवढ्या
इथं जमिनीचा वाद आहे. ही ह्यांचं चाललंय वाटणीसाठी सगळं, दोघा भावाचं वाटण्यासाठी वाद चालू आहे, त्यासाठी सगळी गोळा झालेली आहे ती इथं.
बर, बर.
आता कसं
तुम्हाला कोण काय म्हणलं मग? कोण अंगावर आले?
नाही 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 नाही, हे सगळे आपले आहेत हो.
आम्ही गावात तुम्हाला सांगू का, हे जे पटू देत नाही, ते जे मिसळू देत नाही. कसं आहे सांगा की राव.
हे सरपंच आहेत.
बर बर बर. सरपंच आहेत का?
राम राम.
हे आमचे आबासाहेब.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आणि तुमच्यासारखी जाणती माणसं असताना कसं का असं होतंय?
असं झालंच नाही, मिटवायला झालो आम्ही. ही मुंबई राहून आमच्या गावात दादागिरी करायला आहे.
आता मला सांगा, मुंबईची मत कशी चालते? टकाक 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 द्यायला कम्प्लीट आहे का नाही?
मग तुम्हाला लागते म्हणून तुम्ही त्याची बाजू घेताय, वरील गावाची बाजू घ्या ना तुम्ही.
अरे सतीश कुठं आहे दादा? अरे तुम्ही एकाच आईची लेकर, पण ह्या शेतीसाठी भांडता काय?
ही बाण टोकरला म्हणताय बाकी कुठं टोकरला? दावा बरं बाण मी.
तुमच्या बापानं कष्ट करून ही शेती कमवली, तुम्हाला खायला दिलेली आहे. हे असं भांडणं योग्य नाही.
सतीश, आता भाऊसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दोघं एका आईची लेकर, हा कशाला भांडता यासाठी? हा? दोघं गुन्ह्या गोविंदन राव का पहिल्यासारखं? हा? बरं का, काय म्हणतोय मी, बरोबर पाटील, बरोबर आहे की नाही?
बघा आबा, तुम्ही म्हणताय, भाऊसाहेब म्हणतात, ही अगदी तुम्ही ह्या दोघांना योग्य सांगताय. कास्ट भांडणात आणि वाटण्यात आणि ह्याच्यात मला काय एवढं मोठं आहे, वडिलांनी सगळं जपून ठेवलेलं आहे आणि तुम्ही लगा त्याचा भाग करायला लागलाय. काय वाटेल लगा त्या आई बापाला रे? हं? एक लक्षात घ्या सरपंच.
हा.
काय वाटतंय तुम्हाला सांगा.
आबासाहेब, तुम्ही गावात कोणाचं इजू बी दिलं नव्हतं, पिटू बी दिलं नव्हतं, दुप्पट ठेवलं. आज मात्र पक्का काम केलं, कम्प्लेट कम्प्लेट बर का. आज दोघाचं मिटवलं. अहो गाव कसं असतंय का नाही ही हिथंच कळतंय. आणि आमदार साहेब एकच नंबर आमची सगळे जोड बर का. हे आम्ही बरोबर पाणी बी ओततो, काडी नाही ओढत. पण आता कसं उद्या उगाच ह्यांचं जरा मिटलं, बाकीचं बी गावाचं जरा थोडस बघा, एकाच पाण्याचं जरा ह्याच त्याच बी.
दादा सतीश, आता इथनं पुढं तुम्ही काय भांडायचं नाही. ही शेती आहे का नाही, आम्हाला काय म्हणायचंय, ही थोडं खाईल. तुम्हाला तिथं पुण्यात जर काय झालं तर हेच येणार ना तिथं होऊन का नाही?
बरोबर.
मग आता तुम्ही दोघं गुन्ह्या गोविंदाला नांदायचं, बरोबर आहे?
बरोबर.
आता तुम्ही शेती ह्यांची करायची आणि ह्यांना काय असेल ते उत्पन्न द्यायचं, मिटलं इथं.
अरे सतीश, जी पाहिली बरं जास्त. हा काय
बरोबर आहे, नाही तर इथे करा भांडण, आम्ही जातो घरी. मग
हे असं टाकायचं आणि गाव सगळं शांत करायचं. मग आपल्याला काय म्हणतोय,
सतीश, सगळ्या शरीरातला गाळ काढून घे, हे सगळं तूच कर, काय विषय नाही.
लगा लगा ऐकलं लगा आपलं. हा?
तुला जाताना पैसे देऊन जातो, सगळा गाळ बिळ सगळं काढून घे.
हो ऐकलं ऐकलं का आपलं, ऐकलं आपलं ऐकलं.
मग
आबासाहेब
अहो, दाजी तुम्ही इकडे कशाला आलतास?
आमचं बी वाटण्याचंच कारण होतं दाजी, आणि तुमचा बी इथं राडा वाटण्याचाच.
हा
हा ही काय नवीनच म्हणून आलो इथं तुमच्यापाशी, कानावर आले की.
ए,
ए तायडे इकडे.
होय, सरा मागं, मागं सरा. राम राम.
दाजी का आलता तुम्ही इकडं?
काल तर तुमच्याकडे चालतो, हे ठीक वल्लाला घेऊन आलोय, सोडलंय, तायडीला भेटावं म्हणलं. जसं हिस्सा असतंय जमिनीत, इस्टेटीत, घरात, तसं मग तिला आपण देतो तर तिनं बापाला बी सांभाळावं. मी 6 महिने सांभाळतो, तिनं 6 महिने सांभाळावं.
नाही नाही दादा, मी नाही सांभाळणार. सासू सासरे काय म्हणतील, नवरा काय म्हणेल?
काय म्हणाल म्हणजे इस्टेट घेताना गोड वाटतंय, मग आई बापाला सांभाळायला नको वाटतंय होय? हा
नाही नाही बरं का दाजी, तुम्ही अगदी बरोबर बोललात बघा.
हा
तुम्हाला जर त्या इस्टेटीतला हिस्सा पाहिजे असेल, त्या वडिलांना कमवलेली इस्टेट जर पाहिजे असेल तर तुम्ही वडिलाला सांभाळायला पाहिजे.
हा हा.
हे मात्र तुमच्या मनावर मी हे आहे बघा.
आता कसं बोलला बरं दाजी?
दाजी तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे बघा.
हा
खरंच अहो ह्यांना वडिलांनी कमवलेल्या इस्टेटमध्ये हिस्सा पाहिजे म्हणल्यावर मग वडिलाला सांभाळायला काय होतं?
हा मग हा
हा, ह्यांनी जसा हिस्सा घेते ते का नाही तसं त्यांची जबाबदारी बी घ्यायला पाहिजे, त्यांना सांभाळायलाही पाहिजे. काय भाऊसाहेब?
नाही बरोबर आहे. आता मुलीचा हिस्सा म्हणजे मुलीच्या वडिलाच्या इस्टेट मधला हिस्सा काय तो आता ठराव करूनच मी पाठवतो वर.
बरोबर आहे.
का हो सरपंच, तुम्हाला काय वाटतंय?
आपल्याला ही पटलं. कसं माहितीये का, ह्याच्यावरून एकच वाटतं, हुंडा बी घेऊन येऊ आणि तिच्या घरचं घेऊन काय पुरायचंय काय?
वा वा वा, सरपंच कसं बोललं बरं आता.
हा नग नग इथं चाललंय बांधासाठी आणि टोकारासाठी. लय पाटील राव म्हणून मोठं तुमचं, लय मोठं लय.
मी काय म्हणते, हे बघा, बापाच्या हिस्स्यामधलं तुम्हाला प्रॉपर्टी पाहिजे, मग बापाला सांभाळताना तुमचं तेव्हा कुठे जातं? तुम्ही त्याला पण महत्व द्या ना. बाप जसं आपल्याला जन्म देतो, आपल्याला पालन पोषण करतो, सांभाळतो, इतकं काय आपल्याला लहानाचं मोठं करतो, रक्ताचं पाणी करतो, तेव्हा कुठे जातं ते दिसत नाही. बापाला सांभाळताना हात मागे घेता, प्रॉपर्टी म्हणले की बरोबर येता तुम्ही, हे चुकीचं आहे ना.
दादा, माझं चुकलं. मला इस्टेटला एकही रुपया नको आणि कुठं पाहिजे तिथं मी सही करते. आणि पप्पाला मी जोपर्यंत पप्पाला राहायचं तोपर्यंत मी सांभाळते. होय हो.
नाही ना, खरं आहे तुझं बी. अगं तुझे आई वडील काय, माझे आई वडील काय, सारखेच. तुम्ही म्हणताय म्हणल्यावर काय, आम्ही काय तुमच्या शब्दाबाहेर आहे का कधी? हा, सांभाळू आपण सुद्धा. हा.
अहो पाटील, या मारीवरचा व मी म्हणलं तर मला बी सासरवाडी का हिस्सा मिळेल.
हा.
अरे ना म्या खुळ्या, तुझं लग्न झालं नाही आणि जरी झालं तर हिश्श्याची अपेक्षा करू नको. एवढ्या वेळ चाललं रामायण, ती का डोक्यात आलं नाही का? आणि परत रामायण सीता कोण?
अहो आबासाहेब, मी कशाला नादी लागतोय?
आबासाहेब, त्याला जाऊ दे बघली घेऊन जुळी घेऊन शिंगणापूरला. ह्याचं काय लगीन होत असते होय?
बरगा मंडळी, आज या ठिकाणी कम्प्लेट दोन वाटण्या मिटल्या, वाटण्यात झालं नाहीत कम्प्लेट.
दोन वाटण्या कुठल्या?
अहो हे जे दादाची सतीची आणि हे पाटलाची बायको, ही बहीण भावाचं नव्हतं का हिश्श्याच मिटलं, हे सरपंचाच्या काळातलं कम्प्लेट.
महाराष्ट्रातील प्रत्येक माता भगिनींसाठी माझं हे आवाहन आहे की जर तुमचा भाऊ तुमच्याकडे सही मागण्यासाठी येत असेल तर तुम्ही हसी खुशीने त्याला सही द्या. कारण की आपले आई वडील नसल्यावरती आपण जेव्हा हक्काने जातो तेव्हा आपला भाऊ तिथे असतो. तर आपल्या भावाच्या घरी जायचं असेल तर आपण त्याला सही दिली पाहिजे. जर आपल्यामध्ये वादविवाद असेल, चांगल्या नात्यामध्ये असं जर दुरावा आला असेल किंवा वैर झाला असेल ह्या काही प्रॉपर्टीसाठी, तर ह्या गोष्टीचं भान ठेवा तुम्ही की आपण राखी केव्हा बांधणार, मग कशी बांधायची, जर ओवाळणीला तर आपण कसं ओवाळायचं, काय करायचं मग. तर हसी खुशीने तुम्ही सही द्या ना. आपला भाऊ जिथे आपली एक साडी घेऊन येतोय तिथे 10 साडी घेऊन येईल, त्या साडीचं भरपूर मोल आहे.
तायडे, तुझ्यासारखी बहीण त्या महाराष्ट्रातल्या सर्व भावांना जर मिळाली तर कोर्टामध्ये एकही प्रॉपर्टीसाठी खटला चालणार नाही. त्याच्यामुळे सर्व बहिणींना या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आवाहन करतो की भावांसाठी तुमचं प्रेम हे मनात असतं, त्याच्यामुळे प्रॉपर्टीसाठी कुणीही वादविवाद न करता आपल्या भावा बहिणीचं प्रेम असं टिकून राहावं, त्याच्यासाठी एकजुटी दाखवावी आणि आईवडिलांना सांभाळण्यासाठी एकजुटी आणि एक प्रेम दाखवावं.
भाऊसाहेब ठराव घ्या, वाजवा टाळ्या.
लो.
थांबा.
अरे ह्याच काय
सगळ्याच्या वाटणीचं बघितलं, माझी काय आहे का नाही?
लोका ह्याच कुठलं आलं कम्प्लेट?
आमदार द्या 100.
हा.
सकाळी 50 मागत होता ना, आता 100.
सरपंच, देऊ काय?
अहो, असले चार कार्यकर्ते सांभाळावे लागते, देऊन टाका. ह्यालाच म्हणते ती गाव कसं असतंय.
ठिकाणी गाव कसं असतं या एपिसोडमध्ये तुम्ही वाटणीचा एपिसोड पाहिलेलाच आहे. तर या ठिकाणी आमचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला त्यासाठी तुम्ही कमेंट करा,
लाईक करा, आणि बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका.
सबस्क्राईब करा गाव कसं असतं.